अ, माझं नाव आहे राहुल चिंबळकर आणि मी गेले आता सात वर्ष बिर्याणी करतो. बिर्याणी, चिकन, मटन, what ever, म्हणजे तुम्ही बिर्याणी मागा, भाजी मागा, ग्रेव्ही, मसाला मी करून देतो.
आणि तुम्ही किती प्रमाणात आणि कशी बिर्याणी करता?
अ, बिर्याणी मिनिमम एक किलोपासून ऑर्डर द्यावी लागेल. मग एक किलो आपली जी आहे ती कमीत कमी सात लोकांना सफिशियंट होती. म्हणजे फक्त बिर्याणी खाल्ली तरी, पोळी भाकरी काही नाही खाल्लं, फक्त बिर्याणी खाल्ली तरी ती सात लोकांना पुरते.
आणि साधारण अ, आतापर्यंत तुम्ही किती बिर्याणीच्या ऑर्डर घेतलेल्या आहेत, म्हणजे किती किलो घेतल्या आहेत?
आतापर्यंत मी कमीत कमी पंधरा वीस किलोच्या अशा छोट्या फंक्शनच्या वगैरे ऑर्डर घेतलेल्या आहेत. ॲट अ टाइम पंधरा ते वीस किलो असेल अशी.
तुमच्या बिर्याणीची स्पेशालिटी काय?
चिकन फक्त मी वेंकीचं वापरतो. अ, इथलं लोकलचे कुठलं चिकन वापरत नाही. त्यामुळे तुम्हाला चिकन खाताना ते लगेच जाणवतं की तसं चिकन तुम्हाला दुसऱ्या कुठल्या बिर्याणीत मिळणार नाही. अ, तर चला मग तुम्हाला आता आमची बिर्याणी कशी तयार होते ते दाखवतो आणि टेस्ट करून सांगा मला. अ, बिर्याणी राईस आहे, कमीत कमी एक तास आधी भिजून ठेवावा लागतो. कोथिंबीर, पुदिना, तळलेला कांदा बरिस्ता, कसुरी मेथी, अ, लाल तिखट, हळद, मीठ, अ, दही, टोमॅटो प्युरी, बिर्याणी मसाला. मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं ओव्हरनाईट. आता बघता आता त्यात दही ॲड करतोय. ते दही आधीच टाकलं तर मग ते आंबतं ना जास्त, दही जास्त आंबूस होतं म्हणून. रेग्युलर म्हणजे कुठलंही chicken biryani, अ, भाजी सगळ्याला आपण वेंकीचं चिकन वापरतो.
रात्री मॅरिनेट करण्याचे फायदे काय असतात?
अ, ते छान मऊ शिजतं, आतपर्यंत टेस्ट मुरते त्याचे, तिखट मीठ आतमध्ये आतपर्यंत जातं त्याच्यात, शिजायला मदत होते, लवकर शिजतं.
आणि आयत्या वेळी चिकन मॅरिनेट केलं आणि हे एक साधारण एक दहा तास बारा तास आधी मॅरिनेट केलंय या चिकनच्या.
आयत्या वेळी केलं तर त्यात अ, तेवढी च- काय म्हणतात त्याला, चव तेवढी मिळणार नाही. शिजल, अ, म्हणजे आता वेंकीचं वगैरे असेल ते शिजेल पण पण तेवढीच अ, त्यात टेस्ट डेव्हलप होणार नाही तेवढी. मॅरिनेशन केल्यामुळे काय होतं की चव तशी निर्माण होते त्याच्यात. अ, तमालपत्र, मिरच्या, शहाजिरे, बाकी मसाले आपण चिकनला लावलेलेच आहेत. हे मॅरिनेटेड चिकन. हे जरा एक पाच मिनिटं परतून घ्यायचं आधी.
याच्यात ती मिरची अख्खी का टाकली? त्या- त्या पाठ- मिरची बारीक करून टाकतात काही जण.
कुठले मिरची नाही, काय होतं, मिरची आपण फ्लेवरसाठी टाकतो, ही ज्याला नको असेल ती काढता येते इझिली, त्यासाठी अख्खी म्हणजे स्लिट करून टाकली फक्त. एखाद्याला फार तिखट नको असेल तो काढून टाकू शकतो ती.
आणि तुम्ही चिकन जे वापरता त्याच्या चिकनची स्किन काढून हे करता का कसं?
स्किन काढूनच, हे काय हे पूर्ण सगळं स्किन काढलेलं चिकन आहे.
अच्छा.
त्याच्यात तुम्हाला विंग येणार नाही, नेकचा पोर्शन येणार नाही, फक्त थाय, लेग आणि ब्रेस्ट एवढेच.
बोनलेस chicken biryani तुम्ही करता का?
कस्टमरची रिक्वायरमेंट असेल बोनलेस हवंय, खिमा हवंय, खिमा बॉल्स जी हवी आहे, सर्व काही. एखाद्याला हड हड्डीवाला नको चिकन, बोनलेस हवंय किंवा खिमा कोफ्त्याचं चिकन हवंय, खिमा कोफ्त्याची बिर्याणी हवी, तसं पण देतो. आता एक पाच मिनिटं वाफवून घेऊ आपण. टोमॅटो प्युरी, दही आणि टोमॅटोने काय होतं की आपल्या बाहेरसारखी बिर्याणी अशी ड्राय होत नाही, त्याला मॉइस्ट मॉइस्ट राहते ती, थोडा मसाला राहतो त्याला, म्हणजे नुसती बिर्याणी खाल्ली तरी ती अशी कोरडी नाही का, कोरडं कोरडं जाणवणार नाही. कोथिंबीर, पुदिना, हा बरिस्ता, तळलेला कांदा. हे फक्त आपण आता हलवून घेतो की खाली लागू नये म्हणून, कारण याच्यात आपण पाणी टाकत नाही. तळलेला कांदा खाली लागू शकतो जर जास्त फ्लेमवर ठेवला तर, त्यामुळे थोडीशी फ्लेम मिडियम करायची किंवा बारीक करायची. थोडंसं जरा अजून एक थोडा वेळ ठेवून द्यायचं, एक पाच दहा मिनिटं, किंवा आपण भाताची तयारी करू. मग पुदिना हे ता तांदळा सॉरी भाताला फ्लेवरिंगसाठी पुदिना, तमालपत्र, मिरची आणि कोथिंबीर थोडी, पुदिना झालं, शहाजिरे थोडे.
काय करतोय तो सांग.
हा नाही, आता मीठ आणि तेल. मीठ हे चार चमचे घेतलेले. एक किलो तांदूळ आहे म्हणून ह्याच्यात पाण्यात आपले रेग्युलर चार चार चमचे मीठ. हे तांदूळ चिकटू नये एकमेकांना म्हणून एक पळीभर तेल. पाण्याला उकळी आली, आपण आता तांदूळ टाकून घेऊ. सात आठ मिनिटं शिजतो, म्हणजे अर्ध्याच्या वर शिजतो. ते असे तुकडे होतात म्हणजे अजून व्हायचा आहे थोडा. असा तुकडा नाही झाला पाहिजे, तांदूळ अखंड राहून तो प्रे फ्लॅट व्हायला पाहिजे, प्रेस व्हायला पाहिजे. हे. त्याचे तुकडे पडतायत म्हणजे अजून थोडासा वेळ आहे. हे हलक्या हाताने फक्त एकसारखं करून घ्यायचं, जेणेकरून शीतं तुटणार नाहीत. आता याला सीझनिंग करायचं, म्हणजे कोथिंबीर, पुदिना, कांदा वगैरे. बरिस्ता तळलेला कांदा,
केवढा दाखवतो. हा.
हे केवडा इसेन्स. आता आपण काढू.
बोल.
पंधरा मिनिटं झाले दम देऊन. असं साईडनी काढावे लागतील, म्हणजे तांदूळ तुटणार नाही.
राहुल दादा गेल्या वीस वर्षापासून बिर्याणी बनवत आहेत आणि गेली सात वर्ष बिर्याणीच्या ऑर्डर ते व्यावसायिकदृष्ट्या घेतात आणि तशी ते बनवून देतात. त्यांच्याकडे साडेतीनशे रुपयाला बिर्याणी पोर्शनमध्ये मिळते, ज्यामध्ये दोन लोक अगदी आरामात खाऊ शकतात. बिर्याणीमध्ये वापरला जाणारा तांदूळ हा अतिशय उच्च प्रतीचा आहे आणि तो आकाराने मोठा आहे. तसेच त्यांनी सांगितल्याप्रमाणे चिकन हे वेंकीसचं वापरलं जातं. हे चिकन चवीला चांगलं असतं आणि पूर्ण वाढ झालेल्या कोंबडीचं असतं, त्यामुळे बिर्याणी खाताना आनंद द्विगुणित होतो. राहुलदादांची बिर्याणी बाराशे रुपये प्रति किलो याप्रमाणे मिळते आणि यासाठी एक दिवस आधी म्हणजे चोवीस तास अगोदर त्यांना ऑर्डर द्यावी लागते. त्याप्रमाणे ते चिकन मॅरिनेट करतात आणि मग बिर्याणी बनवतात. आत्तापर्यंत खाल्लेल्या बिर्याणीमध्ये या बिर्याणीची चव काही वेगळीच होती, कारण ती बारा तास चिकन मॅरिनेट केल्यामुळे प्रत्येक चिकनच्या घासाला मसाल्याची चव उत्कृष्ट लागत होती. तुम्हाला जर ही बिर्याणी मागवायची असेल तर त्यांचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि ट्रान्सपोर्टेशन हे तुम्हाला स्वतःला मॅनेज करायला लागेल. ही बिर्याणी तुम्ही पोर्टर किंवा इतर काही ॲपच्या माध्यमातून मागवू शकता, ज्याची डिलिव्हरी फी ही तुम्हाला द्यायला लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.